KATHAPRAVAH शिवानंद महाराज शास्त्रीजी.
गळ्यामध्ये अखंड रुद्राक्षाची माळ. पण हा, काही लोक म्हणतात महाराज ज्या माणसाच्या गळ्यात माळ नाही, म्हणजे माळ नाही म्हणजे कळालं का तुम्हाला? म्हणजे ऑल इन वन असा माणूस आहे, म्हणजे काही बी खायला त्याला जमते, म्हणजे काही बी खाणारा जो माणूस आहे, समजून घ्या तुम्ही, काही बी खाणाऱ्या माणसानं गळ्यात रुद्राक्ष घातला तर जमतो का? असा बी काही लोकांचा प्रश्न असतो. पण काही बी खाणाऱ्याला प्रश्न, त्यांचा जो प्रश्न आहे रुद्राक्ष जमतो का, काही बी खाणाराने गळ्यात रुद्राक्ष घालायचा नाही. ज्याला त्या रुद्राक्षाचं पालन करता येते, रुद्राक्ष असं सांगतात अंतविधीच्या टायमाला जो आपण आपला रुद्राक्ष तो घालून जाऊ नये. वाईट काम ज्या ठिकाणी केल्या जातं, दारूचा अड्डा असेल, मदिरापान असेल, अशा ठिकाणी माणसानं तो रुद्राक्ष नेऊ नये. अमंगल काम करत असताना रुद्राक्ष गळ्यामध्ये घालू नये. मग काही काही माणसं म्हणतात महाराज रुद्राक्ष गळ्यामध्ये जर घातला ना, आपल्याकडून कधी कधी नको त्या ठिकाणी आपण जातो, तो रुद्राक्ष बाटतो का? तर रुद्राक्ष बाटत नसतो. रुद्राक्ष हा शंकर भगवंताचा आहे. आपल्या एकदा गळ्यामध्ये, जशी माळ माझ्या गळ्यामध्ये, आपण जर माळ गळ्यात घातली तर रात्री झोपताना माळ आपण काढून नाही ठेवत, ती गळ्यातच ठेवतो, कारण ती आपल्या अंगाचं, आपल्या शरीराचं अभिन्न अंग बनलेलं असतं. का तुम्ही रात्री झोपताना हात बाजूला काढून ठेवता, पाय बाजूला काढून ठेवता, डोकं एका साईडला खुर्चीवर ठेवता का तुम्ही? असं करतं का कुणी? करू शकत नाही माणूस. हात बाजूला काढून ठेवायचे, हात मुरगळला नाही पाहिजे झोपेमध्ये, पाय वाकडा झाला नाही पाहिजे, पाय बाजूला काढून ठेवायचा, डोकं टेबलवर ठेवायचं. असं करता येतं का? नाही करता येत ना, कारण आपल्या शरीराचे अवयव अभिन्न अंग आहेत ते, त्याला बाजूला नाही करू शकत आपण. तसे एकदा गळ्यात माळ घातली ना सज्जन हो, तर ती माळ आपण पुन्हा बाजूला नाही करू शकत. आणि भगवान भोलेनाथाची लेकरं आहोत आपण सज्जन आहोत. विश्वास पाहिजे, त्यांच्यावर श्रद्धा पाहिजे. या आमच्या माय मावल्या लहान लहान लेकरांना सांभाळतात. दिवसभरात छोटंसं जे लेकरू असतं ना, छोटं लेकरू दिवसभरात आईच्या मांडीवर कित्येक वेळाला ते विष्ठा करतं. लेकरू, लहान लेकरू, मग लहान लेकरांनी विष्ठा केली म्हणून ती आई आपली मांडी कापून घेते का? मांडी कापून नाही घेते, पुन्हा त्याला साफ करते, त्याला धुवून काढते, शुद्ध करते. तसं सज्जन हो, आपण याला शुद्ध केलं पाहिजे. रुद्राक्षाला सुद्धा अधूनमधून शुद्ध करणं गरजेचं आहे.
तुम्ही म्हणाल तो रुद्राक्ष शुद्ध कसा करायचा? गाईच्या गोमूत्रामध्ये भिजवून काढायचा आणि पुन्हा दुधामध्ये, गाईच्या दुधात टाकायचा, त्याच्यातून धुवून घ्यायचा आणि त्याला गावरान गाईचं तूप त्याला लावू शकतो आपण, किंवा मौरीचं तेल असतं, सरसूचं तेल, त्या तेलामध्ये त्याला भिजवायचा आणि मग गळ्यामध्ये टाकायचा, पूर्ण ते मणी एकत्रित करून. असं या रुद्राक्षाचं सुंदर महत्व. बेलाचं महत्व सुद्धा किती महत्व आहे बेलाचं बघा. शास्त्र असं सांगतंय, तुम्ही जर एक बेलाचं पान शंकराच्या पिंडीवर अर्पण केलं, एकच बेलाचं पान भोलेनाथाच्या पिंडीवर जर अर्पण केलं तर अनंत जन्माचे पाप नष्ट करण्याची ताकद एका बेलाच्या पानामध्ये. त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, एक बेलाचं पान महादेवाच्या पिंडीवर जर तुम्ही अर्पण केलं तर शास्त्र सांगतंय पृथ्वी दान केल्याचं पुण्य तुम्हाला मिळते एका बेलाच्या पानाने. पण ते पान अखंड असावं. अखंडैही बिल्वपत्रैश्च पूजये शिवशंकरम कोटी कन्या महादानम बिल्वपत्रम शिवार्पणम. एक कन्याचं दान जर केलं, लक्ष इकडे द्या, माझ्याकडे लक्ष द्या, आता महत्वाचा विषय आहे. एका बेलाचं अखंड पान, अखंड पान म्हणजे कसं, हे बघा प्रॅक्टिकली दाखवतो जरा तुम्हाला. हे पान अखंड आहे, ज्याच्यामध्ये तीन पानं आहेत आणि हे सगळं तीन मिळून एक पान तयार होते. हे अख्खं तीन मिळून एक पान आहे. हे असं अखंड पान असं उलट नाही टाकायचं, पालथं नाही टाकायचं. शंकराच्या पिंडीवर अर्पण करायचे ना, तर असं प्रेमानं त्याला असं ठेवायचं, असं सोयीचं असं ठेवायचं. ठेवताना सुद्धा हा जो मधला भाग आहे, मधला भाग तुम्हाला जर तुमच्या मनातल्या इच्छा अपेक्षा पूर्ण करायच्या असतील तर याच्यावरती ओमकार लिहायचा. मधल्या पानावर, मधल्या मिडलच्या पानावरती ओमकार लिहायचा. कशानं लिहायचा? चंदनानं लिहायचा. चंदनाचा तिलक लावतो ना आपण, त्या चंदनाने ओमकार लिहायचा आणि शंकराच्या पिंडीवर समर्पित करायचं असं पान. पूर्ण अखंड बेलाचं पान असलं पाहिजे पूर्ण. याच्यावर ओमकार लिहा किंवा ओम नमः शिवाय हे पाचही अक्षर याच्यावर आपण लिहू शकतो. मधल्या याच्यावर पानाच्या साईज वरून आपले अक्षर त्याच्यावर बसू शकतात. असं एक पान जर महादेवाच्या पिंडीवर तुम्ही असं अर्पण केलं ना सज्जन हो, तर शास्त्र सांगतं माणसानं जर एक मुलगी, एक कन्या, तिचं दान जर माणसानं केलं, एक कन्यादान केलं, एक कन्यादान, तर एका कन्यादानाचं फळ किती आहे माहितीये का? एका कन्यादानाचं फळ आहे अख्खी पृथ्वी, सगळी पृथ्वी दान केल्याचं पुण्य एक कन्यादान जर माणसानं केलं तर होतंय.
ज्या माणसाला मुली असतील ना त्या माणसाने नाराज होऊ नका. सगळ्यात मोठं पुण्याचं काम ते त्यांच्या जीवनात होणार आहे. ज्याला जास्त, जेवढ्या जास्त मुली तेवढं पुण्याचं भागीदार ते होतात. एक मुलीचं दान करणं, एक कन्यादान करणं म्हणजे एक पृथ्वीचं दान केल्यासारखे. आणि एक बेलाचं पान शंकराच्या पिंडीवर ओंकार लिहून अर्पण केलं म्हणजे कोटी कन्या, किती करोडो कोटी कन्यादानाचं पुण्य, करोडो कन्यादानाचं पुण्य एका बेलाच्या पानामध्ये सज्जन हो. मग आता विचार करा, हे सामान्य नाही बेलाचं पान. माझ्या बोले आता मी कथेला आलो का सुरुवातीलाच, सुरुवातीला आलो तेव्हा आमच्या काही मायमावल्या सुंदर ते भजन गात होत्या. त्यांना माईक नव्हतं, पण बिना माईकचंच त्या गात होत्या. मी आज सगळ्याच्या आधी इथे येऊन बसलो होतो, पण माझ्या समोर ज्या काही आलेल्या होत्या चार दोघी जणी, त्या भजन गात होत्या. आणि त्या भजनामध्ये असे शब्द होते की माझ्या ते जसं काल आपण एक भजन गायलं, हे भोळ्या शंकरा आवड तुला बेलाची, तसंच त्यांचंच एक भजन होतं काहीतरी त्या म्हणत होत्या, पण त्याचा अर्थ असाच होता की माझ्या महादेवाला बेलाचं पान किती आवडतंय. शंकर भगवान परमात्म्याला जर सज्जन हो प्रसन्न करायचं असेल, शंकर भगवंताची कृपा जर आपल्यावर व्हावी वाटत असेल ना, तर माझ्या भोलेनाथाला सज्जन हो मनातून स्मरण करा आणि बेलाचे पान समर्पित करा, अर्पण करा. जर बेलाचं पान अर्पण केलं ना सज्जन हो, खरं तर दादा तुमच्या नियोजनामुळं मला सांगता नाही आलं तुमचं कसं नियोजन असेल काय म्हणून, पण जरी कधी एखाद्या वेळेला आता याच्यानंतर कधी शिवमहापुराण कथाची पुराणाची कथा झालीच तर काय करायचं, 111 वेळा या सगळ्या मायमावल्यांना 111 वेळा शंकराच्या पिंडीवरती बेलाचं पान अर्पण करता येईल असं माईकवरती घेऊन आपण समोरून म्हणायचं आणि त्यांनी बेलाचं पान अर्पण करायचं. जसं आपण तुळशी अर्चन सोहळा करत असतो तसं बिल्वार्चन सोहळा आम्ही नाशिकमध्ये कथा होती पवन दादा त्यावेळेला आपण केला होता, आठवतंय का? कोणतं गाव ते? उमराणे. उमराणे. म्हणजे दोन्ही गोष्टी होतात, साधना बी होते आणि कथा बी ऐकायला मिळते. त्रिदलम त्रिदलाकारम त्रिनेत्रम त्रिधायुधम त्रिजन्म पाप संहार बिल्वपत्र शिवार्पणम. काय फायदा आहे बेलाच्या पानाच्या अर्पणाचा? ऐका, श्लोकासहित सांगतोय तुम्हाला मी, असं मोघम नाही सांगत. त्रिदलम त्रिदलम त्रिदलाकारम, जे तीन पानाचं बेलाचं पान आहे ते जर आपण अर्पण केलं तर काय भेटणार? त्रिदलम त्रिदलाकारम त्रिनेत्रम त्रिधायुधम.
शंकर भगवान आपल्यावर एका डोळ्याने कृपा राहत नाही. शंकराची कृपा आपल्यावर तिन्ही डोळ्यांनी कृपा राहते. त्रिदलम त्रिदलम त्रिदलाकारम त्रिनेत्रम त्रिधायुधम. शंकर भगवंताचं पहा तुम्ही, डोळे बी तीनच आहेत. शंकराला डोळे तीनच. शंकराचं रूप सुद्धा तीन तोंड आहेत. दत्तात्रयाचं रूप जरी पाहिलं आपण तरी ती बी तीन तोंडाचं आहे. त्याच्यात शंकर भगवान आहेत. एकीकडून विष्णू आणि एकीकडून ब्रह्मदेव, मध्ये शंकर भगवान आहे. आणि शंकराच्या हातातला जो त्रिशूळ आहे ते सुद्धा तीन पाकळ्या आहेत त्याला बी, त्रिशूळाला तीन शूळ आहेत ते. त्रिजन्म पाप संहार, एका जन्माचं नाही हा. एक बेलाचं पान जर महादेवाच्या पिंडीवर अर्पण केलं ना सज्जन होतं, एका जन्माचं नाही. त्रिजन्म पाप संहार, तीन जन्माचे जेवढे इथून मागे झालेले पाप आहेत सज्जन हो, तीन जन्म झालेले पाप, एका जन्मातले नाही. तीन जन्माचे पाप नष्ट करण्याची ताकद एका बेलाच्या पानामध्ये, एका बेलाच्या पानात आहे. असं सुंदर बेलाचं पान भोलेनाथाला अर्पण करायचे. जेवढं मोठं बेलाचं पान जेवढं जास्त मोठं असेल ना तेवढं जास्त फलदायी आहे. असं हे सुंदर. आणि दुसरी गोष्ट, बेलामध्ये फार ताकद आहे. आरोग्यासाठी सुद्धा बेलाचं पान फार महत्वाचं आहे. ज्याच्या शरीरातली उष्णताच कमी होत नसेल त्या माणसानं जर सज्जन हो, बेलाचा मुरब्बा भेटतो, बेलाच्या फळाचा मुरब्बा, तो जर खाल्ला ना तर माणसाच्या शरीरातली हीट कमी करण्याचं काम करतो. बेल कॅन्डी रामदेव बाबाची भेटते बघा त्या दुकानामध्ये, पतंजलीच्या दुकानामध्ये बेल कॅन्डी भेटते. बेल कॅन्डी फार ताकद आहे त्याच्यामध्ये, फार महत्वाचं आहे ते. शरीरातले रोगच नष्ट नाही करत तर शरीराला पवित्र आणि शुद्ध करण्याचं काम सुद्धा ते बेल करतं सज्जन. आणि पान नाही भेटलं तर मग पर्याय म्हणून त्या बेलाच्या पानाचं केलेलं चूर्ण ते सुद्धा आपण शंकराच्या पिंडीवर अर्पण करू शकतो. मला वाटतं आज चूर्णच आणलंय का दादा? चूर्ण बेलच आणलाय का? अच्छा. असं हे सुंदर बेलाचं महत्व आणि बेलाची महती आपल्या समोर मांडली. जीवनामधल्या सगळ्या इच्छा, अपेक्षा, मनोकामना पूर्ण करणारा माझा भोलेनाथ आहे सज्जन हो. दिलं ना?